नमस्कार मंडळी, दिवाळी संपली आहे आणि दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन खूप कंटाळलो आहोत. तर म्हटलं काहीतरी आज वेगळं बनवूया. फ्रीजमध्ये बघता तर काय गोबी पडलेलाच होता, तर म्हटलं चला आज गोबीपासून काहीतरी बनवूया. तर तुम्हाला वाटत असेल ही गोबीपासून भाजी बनवणार नाही, भाजी नाही, आज गोबीपासून बनवणार आहे मी मोमोज, ते पण गव्हाच्या पिठापासून. त्याला तर मग सर्व भाज्या घेतलेल्या आहे कट करून आणि त्या छान स्वच्छ धुवून चॉप करून घेणार आहोत. तर डेली कुकिंगमध्ये आपल्याला लागतेच कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण या गोष्टीसुद्धा लागतात, ते पण आपण घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाज्या चॉप करून घ्यायच्या आहेत. आता आपण घेणार आहोत एका डिशमध्ये गव्हाचं पीठ. याऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. तर आता दिवाळी झाल्यामुळे त्यामध्ये भरपूर मैद्याचे पदार्थ खाल्ले गेले आहेत, त्यामुळे मी मैदा सध्या अव अवॉइड करणार आहे. तर त्याऐवजी आपण गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. तर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ, तेल घालून आणि हे छान प्रकारे भिजून घेतलेलं आहे. आता याला पाच दहा मिनटं आपण साईडला झाकून ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आपण एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं, आलं, लसूण टाकून घेतलेलं आहे आणि छान प्रकारे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडा कांदा टाकून घेणार आहोत आणि तो पण छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये गोबी आणि कट करून घेतलेला गाजरसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहे. आता यामध्ये थोडं मीठ आणि थोडी मिरीपूडसुद्धा टाकून घेणार आहोत आणि ही भाजी थंड करून घेणार आहोत. आता आपण बिन गव्हाच्या पिठाचा गोळा तयार केलेला होता, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हा गोळा परत पुन्हा मळून घ्यायचा आहे, सॉफ्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता आता छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. आता याची आपण छोटी पापडी लाटून घेणार आहोत, एकदम पातळ नाही, थोडी मीडियम साईजची पापडी लाटायची आहे. आता यामध्ये हेच तयार केलेलं सारण भरून घ्यायचं आहे. आता बघा, आता हे कसं आपण याला छोटे छोटे लेयर्स देऊ. अशा प्रकारे आपल्याला लेयर्स द्यायचे आहेत. आपले मोमोज तयार झालेले आहे, बघू शकता आपला मोमोज तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोमोज तयार करून घ्यायचे आहे. बघा, सर्व मोमोज तयार करून झालेले आहे. आता आपण याला स्टीम देणार आहोत. एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही डिश ठेवणार आहोत आणि दहा मिनटं स्टीम देणार आहोत. बघू शकता स्टीम देऊन झालेली आहे. आणि मोमोज कसे झालेले आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, मला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.